एक तर तू राहशील नाही तर मी राहील. त्याच्यानंतर अनेक लोक मुख्यमंत्री होण्यासाठी ड्रेसिंग देखील करून होते आदल्या रात्री. पण नंतर सगळं भ्रमनिरास झाल्यामुळे आता पर्याय काय उरतो? शेवटी मला असं वाटतं की याला सरेंडर असा शब्द मी वापरत नाही, म्हणून आता पर्यायच न राहिल्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या वारंवार भेटी होत असतील.
अगतिकता का म्हणायची का याला?
नाही, मी पर्याय न राहिल्यामुळे.
सर, जिल्हा राज्यातल्या पालकमंत्री
अ, साहेब आपण रा- आपण थांब जरा, आपण राज्याचे नेते आहेत म्हणून सध्या महाविकास आघाडीमध्ये क- काय खरं दिसत नाहीये आणि प्रश्न उद्धव ठाकरे म्हणाले आम्ही सेपरेट लढणार.
महाविकास आघाडीमध्ये खरं कधी होतं? कधीच नव्हतं.
हं.
त्यांची युती देखील खोटी होती आणि खासदारकीला त्यांनी खोटा प्रचार देखील केलेला होता, म्हणून त्यांना खासदार निवडून आणता आले. विधानसभेमध्ये आम्ही त्यांचा सगळा हा फेक नरेटिव्हचा जो फुगा होता तो फोडलेला आहे. जनतेला नक्की खरं कोण आणि खोटं कोण हे माहिती आहे. त्याच्यामुळं माझं मत असं आहे की महाविकास आघाडीमध्ये हे घडणारच होतं. जी अनैसर्गिक युती असते ती जास्त काळ टिकत नाही आणि हेच आम्ही सांगण्याचा उबाठामध्ये असताना प्रयत्न करत होतो. आम्हाला त्यावेळी कुणी जुमानलं नाही, म्हणूनच माननीय एकनाथ शिंदे साहेबांना उठाव करावा लागला. आणि आता प्रत्येकजण म्हणतोय की आम्ही स्वबळावर लढणार, आम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंत असं करणार. त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
सर, राज्याचे म- पालकमंत्री कधी होणार, पंचवीसला की सव्वीसला?
योग्य वेळी लवकरात लवकर,
आपण भैया सामंतच्या वाढदिवसाला अभी तो ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे, तो कधी पिक्चर दिसेल रत्नागिरीकरांना, जिल्हावासियांना?
एक आठ दहा दिवसात.
पिक्चरचं नाव काय असेल?
सब खोल गया.
पण असं हा, हे नाव पडझड.
तो पडझडच शब्द वापरला
हो साहेब.
ते पिक्चरचं नाव म्हणजे पडझड.
हा पण.
हा झालं नाव. आपले मित्र खास अगदी माजी बांधकाम मंत्री, कार्यकारी अध्यक्ष आले भाजपचे, काय आपल्या भावना?
मी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. ते माझे अतिशय जवळचे मित्र आहेत, भाजपाचे ते नेते आहेत. त्यांनी महायुती टिकवण्यासाठी आणि महायुतीच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था येण्यासाठी आम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन काम करावं हीच इच्छा.
चला धन्यवाद.
साहेब, ते मराठी एकदम.